गोगलगाई, वाणी, वानू, melipade इत्यादी नावाने ज्याला तुम्ही ओळखतात तेच म्हणजे तुमच्या शेतात असणारी एक कीड. तर ती वानू, ती गोगलगाई तुमच्या शेतामध्ये सगळ्यात जास्त सध्या नुकसान करते आणि महाराष्ट्रामधला सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे आपला व्हिडिओ आलेला आहे. आणि हा याबद्दल जर पूर्ण कंट्रोल कसं करायचं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी सचिन काळे आणि स्वागत आहे तुमचं रॉयल कास्तकार या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, जसं नेहमी आपण शेतकऱ्यांच्या फायद्याचे, शेतकऱ्याच्या कामाचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्याचप्रमाणे हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, ही गोगलगाय म्हणजे तुमच्या शेतामध्ये सगळ्यात जास्त सध्या नुकसान होते, तर यामुळे तुमचं सोयाबीन असेल, कपास असेल, याचे पाने किंवा देठं पूर्णपणे नष्ट करून टाकत आहे. तर यांना कंट्रोल कसं करायचंय, तर तुम्ही यांना बायोलॉजिकल मेथडने तर कंट्रोल करू शकता, पण तुम्हाला यांना केमिकल मेथडने बऱ्यापैकी कंट्रोल भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही केमिकल सोबत म्हणजे तुम्हाला आंतरप्रवाही, त्यासोबत कॉन्टॅक्ट, म्हणजे तुम्हाला हे तर करावं लागेल की तुमच्या कोणत्याही स्प्रेइंग सोबत लॅम्बडा सायलोथ्रिन घेणं फार गरजेचं आहे, जे की तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये असणाऱ्या गोगलगाईंना, वाणीला नष्ट करेल. म्हणजे तुम्हाला सध्या घ्यायची औषधं कोणती, तुमच्या प्रत्येक स्प्रेमध्ये तुम्हाला लॅम्बडा सायलोथ्रिन 5% किंवा मग 9% सोबतच कार्बोक्युरॅन किंवा इथॅन, प्रोफेनोफॉस, सायपरमेथ्रिन किंवा मोनोसिल इत्यादी कीटकनाशकं, अळीनाशकं तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमच्या शेतामध्ये हे चांगल्या प्रकारे काम करतील. जसे की तुम्हाला त्यांना स्पर्शजन्य, त्यांना स्पर्श लागल्यानंतर जर ते गोगलगाई मरतील आणि त्यानंतर सोबतच तुम्हाला त्यांना आंतरप्रवाही म्हणजे त्यांच्या अटॅकमुळे जर त्या जरी तुमच्या वाचल्या त्या स्पर्शजन्यमुळे तरी तुमचं पीक खाऊन ते वेळीच मरून जातील. तर तुम्हाला ही काळजी घेणं फार गरजेचं. आणि यांच्या लाईफ सायकल बद्दल जर बोलायचं झालं तर यांची लाईफ सायकल फार मोठी, 4 ते 5 वर्षापर्यंत हे जगतात आणि यांच्या अंडे देण्याची जी कॅपॅसिटी फार जास्त आहे बरं का, म्हणजे 300 ते 400 अंडे ते एकच वेळेस देतात आणि हा त्यामध्ये 60 ते 70% फिमेल पॉप्युलेशन असते, म्हणजे मादी. तर त्यामुळे हे संकट आसमानी संकट म्हटलं तरी चालेल, जे की वाढत्या पावसासोबत तुमच्या जमिनीतील तुमच्या पिकाला सुद्धा नष्ट करते. त्यामुळे याला वेळीच कंट्रोल करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला पुढे पण यावर व्हिडिओ बनेल की तुम्हाला याला परमनंटली इलाज काय. तर हे काळ्या जमिनीत जास्त प्रमाणात असतात, सोबतच तुम्हाला नांगरणी करताना पलटी नांगर किंवा उन्हाळ्यामध्ये डीप नांगर करावा लागेल, जे की 3-4 महिने तुमच्या शेताला चांगल्या प्रकारे ऊन जर भेटली तर त्यांची अंडी नष्ट होतील. सध्याची गोष्ट म्हणजे सध्या तुमचं सोयाबीन असेल, कपास असेल, त्याच्यामध्ये कोळपणी करणे किंवा म्हणजे तुमचा डवरा औत झाल्यानंतर तुम्हाला फवारणी करायची, म्हणजे तुमच्या शेतामध्ये डवरा हाकलून झाला तेव्हा काय होईल, तर उन्हामुळे ह्या गोगलगाई हे वाणी जमिनीच्या आतमध्ये असतात, लपून असतात. तर ऊन गेल्यानंतर सावली झाल्यानंतर हे जमिनीच्या वर येतात. तर तुम्हाला डवरा कोळपणी झाल्यानंतर त्यामध्ये स्प्रेइंग करायची, म्हणजे ते पण सकाळी 9च्या आत किंवा एक ढगाळ वातावरण, थंड वातावरण जेव्हा राहील तेव्हाच तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. आणि वखरणी डवरणी यासाठी की जर जमिनीखाली त्यांनी अंडे घातली असतील तर ती उन्हाच्या सानिध्यात येऊन ती अंडी नष्ट होतील. जर तुम्हाला बायोलॉजिकल करायचं असेल तर एक टोपलं घ्या, त्यात पाणी टाका आणि त्याच्यात गूळ टाका आणि त्याच्या गुळाच्या पाण्यामध्ये ते पोतं टाकून, पोतं म्हणजे कोणचं, आपलं सुती पोतं जे साखरीचं असते ते पोतं घ्या. ते पोतं तुम्ही शेतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 3-4 ठेवले आणि तर सकाळी, बिलकुल सकाळी, रात्री ठेवले तर सकाळी त्याच्याखाली तुम्हाला लागेल तेवढ्या गोगलगाई किंवा वाणी दिसतील. त्यावर काही जास्तीचं करायला जायचं नाही, निरमा साबण सोडून द्या, सायपरमेथ्रिन किंवा मग तुमचं लॅमडा सायलोथ्रिन घ्यायचं, डायरेक्ट स्प्रे करून टाकायचा, विषय संपला. का तर सध्या म्हणजे कुठपर्यंत आपण पण विचार करायचा, जेव्हा आपल्या जीवावर आलं तेव्हा आपण पण समोरच्याच्या जीवावर जावंच लागतं, तेव्हा शेतकरी पुढे जाऊ शकतो. तर मित्रांनो, माहिती तर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल आणि अशाच चांगल्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.